ठाम निर्णय घ्या. एकदा ध्येय ठरलं ना, जायचंय ना, काय व्हायचंय ते होऊ दे, बहिरे होऊन जा पूर्ण आणि पावलं उचलत राहा सतत, बस, बाकी काही नाही. अडचणी येणारच आहे, ठरवून घ्या आधीच. मी का सातत्यानं सांगतो, दृष्टी नको, दूरदृष्टी हवी, नियोजन हवं. अडचणी येणारच आहेत, अडथळे येणारच आहेत, पण माझ्या क्षमता कौशल्य पाहिजे हे ठरवून घ्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा.